नमस्कार मित्रांनो, मी रोहित पड्याळ तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण साखरपुड्यासाठी चाललो आहे. शुभम माझा भाऊ, काकांचा मुलगा, याचा साखरपुडा आहे अनिशासोबत. तर साखरपुड्यासाठी चाललो आहे, दिवा स्टेशनला आलो आहे आणि इथून आपण आता जाणार आहोत कार्यक्रमस्थळी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. दिव्याचा ॲस्केलेटर कायम बंदच असतो, एक साईड चालू, एक साईड बंद आहे. रिक्षा पकडली दिवा स्टेशनवरून, दिवा स्टेशनवरून रिक्षा पकडून ग्लोबल हायस्कूल तिथे उतरायचं आहे. नवरदेवाची एंट्री झाली, सर्व पब्लिक थांबलं होतं नवरदेवासाठी. नवरदेव लेट आले. बाबू हे पब्लिक आहे आपलं, निलो आता, योग्यादा, राख्यादा, हा तर काय सोने आहे, हा काय बबल्या, माहिती असेल तुम्हाला. साखरपुड्याला जाऊया.
साखरपुड्याच्या इथे पोचलोय. गावासारखं एकदम मंडप वगैरे बनवलाय. समोर डेकोरेशन केलंय. इथे सर्व जण बसलेत.
चहा आले, चहा पिऊन घेऊया.
काकींचं पण घे. काकींना चाय वाटतात ना.
चहा वाटतायत. कशी झाली चहा योग्यादा?
एक नंबर आहे. कामावरून आल्यामुळं.
रांगोळी काढतायत आजी,
नॅचरल.
जुन्या पद्धतीची रांगोळी.
तर मित्रांनो, साखरपुड्याला आता सुरुवात झाली. गावकरी सर्व जमलेत आणि आता इथे साखरपुड्याची सुरुवात झाली. तर आपण बघू व्हिडिओमध्ये कशा प्रकारे तयारी करतात.
तर इथे मुलीचे वडील यजमानी इथे पूजा करतायत. समोर बघताय नवरी मुलगी घरच्या देवाला नमस्कार करते. घरच्या देवाला नमस्कार करून थोड्याच वेळात तिची एंट्री होईल. नवरी मुलीची एंट्री झालेली आहे.
तांबे घे ना. ते तांब्या तांब्यान घेत नाही. तांब्या तांब्या तुम्हाला आता नाचू नको, फोटो काढताय. आता तांब्या आणायला गेले ते तांब्या नवऱ्यामध्ये पाणी पाहिजे. हा, नवरी नवरी बघायची मग मला सांगा ना. चमचा कोणता आणलाय? बसला आहे ना, हे चमचा कोणता आणला? याला का तांब्या?
इथे नवरीची ओटी भरतायत. जागा थोडी कमी आहे, त्यामुळं पब्लिक जसं उभं राहता येईल तसं, जिथून दिसेल तसं प्रयत्न करतायत प्रत्येकजण बघण्याचा. थोडी जागा कमी आहे. आणि आता आमच्या नवरदेवाची एंट्री झाली.
घालायची. आवाज नाही आला मोठ्या
आवाज ऐकलेला नाही आम्ही.
आणि इथनं काढू घेतो.
बनवण्यात आले का?
नंतर काढा फोटो.
ए, मी इकडे आलोय. इकडे इकडे बघ. माझ्या मागे. माझ्याकडे बघ. आता या इकडे मागे. आता एक मिनिट मागे. हात झाला लावून या. ते ठेव, ते आता ठेवून द्या. नाही बरोबर, बरोबर. इकडे बघ. आम्ही एक मिनिट असे. चला पाणी.
बाबू इकडे बघ.
थांबा.
त्यांना बघू द्या आता कॅमेरामध्ये.
नाही ऐक ना.
साखर वाटतायत.
मध्ये या जरा मागे या.
अरे ते अगरबत्ती
हे बघा इकडे लोक.
काय बोला
कटिंग करताना कटिंग करताना बघा इकडे.
कटिंग करताना इकडे बघा.
हे माझ्याकडे बघ तू.
काढ काढ कचा दोन तीन काढ.
तुझा काही वेगळा शॉट आहे. हा झालं.
सुपारी बोल.
परत तिला.
त्याला घ्या पुढे केक बघा. हे पूर्ण जाऊ दे, काय जीवन मारतो ना.
जेवणाला सुरुवात झाली. इकडं सोन्या जेवायला बसलाय, इकडे राख्यादा आहे, निलवादा आहे, योग्यादा आहे आणि इकडे बबले आहे.
पुढे
जेवायला आहे भात, डाळ, पापड, लोणचं, मिरची, पनीर मटारची भाजी, गुलाबजाम. या मित्रांनो जेवायला.
नाही सोन्याचा.
कसं आहे जेवण योग्यादा?
एक नंबर.
जेवण मस्त आहे. त्या उपास आहे.
तिथंच घेतलेलं असतं वाट.
टोपी आली.
सगळं एकदम व्यवस्थित आहे.
चला जेवूया.
Bye bye.
जेवूया.
तर मित्रांनो, अ, पूर्ण कार्यक्रम झाला साखरपुड्याचा आणि आपण आता घरी आलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.